आम्ही जे लढाई लढतोय ते सामान्य माणसाची लढतोय, गरीब माणसाची लढतोय, कोणत्या जातीपाती धर्माची लढाई नाही लढत. ते सोपी आहे हो. मी जर जातीची लढाई लढलो असतोय तर माझे 15 आमदार राहिले असते आणि बच्चू कडू कदाचित मंत्री राहिला असता. पण जातीच्या लढाईत आम्ही बसलोय शेतकऱ्याची लढाई लढत, आम्ही बसलोय त्या अपंगाची दिव्यांगाची लढाई लढत. तिथं आहे कोण? मी जर जातीची लढाई घेऊन आलो असतो तर रत्नागिरी हाऊसफुल झाली असती. धर्माच्या लढाईमध्ये हाऊसफुल होतं माणूस, हक्काच्या लढाईत नाही होत. कारण त्यांना लढणंच समजत नाही. त्यांना त्यांच्या प्रश्नापासून व्यवस्थित दूर केलेलं आहे. काय देशाची मूर्खता आहे, केवढी मोठी गंभीर गोष्ट आहे का 75व्या वर्षापासून ते केंद्र सरकार फक्त 200 रुपये महिना देतं दिव्यांगाला, 200. हे तर आम्ही भांडत आलोय. मागं ते राम मोघे का मेघे होते कोणतरी, ते सामाजिक न्याय मंत्री होते आणि आम्ही त्यांच्या बंगल्यात घुसलोय, 500-600 दिव्यांग. मंत्री मागच्या दारातून पळाला, दिसलाच नाही आम्हाला. आम्ही 2 दिवस घर ताब्यात घेतलंय. मला पृथ्वीराज चव्हाणचा फोन आला, म्हणे तुम्ही घर सोडा. म्हटलं बिलकुल सोडत नाही. आणि मंत्र्याचं घर आहे ते. म्हटलं त्याच्या बापाचं नाही आहे, आमचं आहे. आम्ही टॅक्स भरला म्हणून तो तिकडे मंत्र्याच्या घरात राहतो तिकडे. म्हटलं तुमचं घर पृथ्वीराजची बाजूनच आहे, इथं सोडायला लावा ना तर मी तुमच्या घरात घुसल्याशिवाय राहणार नाही. ते तेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांनी तेव्हा लगेच दिल्लीचा दौरा रद्द केला, बैठक घेतली, 5 शासन निर्णय काढले दिव्यांगाचे. निव्वळ सभागृहात बोललो नाही तर अंगावर गुन्हे दाखल करून घेतले. ते सिंधुदुर्गचे आता आले होते, ते शिव आम्हाला येऊ देत नव्हतं. आम्ही लात मारली, फाटकाले अंदर घुसलो आणि टेबल गिबल घेऊन आपटला. ते आहे तिथे तेव्हा मला वाटतं त्याला 10 वर्ष झाले असेल. म्हणे राणे सुद्धा अंदर येत नाही. म्हटलं कुठला राणे, कुठून आणला राणे, कोण ओळखतं त्या राणेला, काय संबंध आम्हाला? अरे ते सगळे आम्ही पाहतो सत्तेसाठी पैशासाठी लढतोय, आम्ही बच्चू कडू आशीर्वादासाठी लढतोय, त्यामुळे आम्हाला कोणाची भीती नाही आहे. हमको कोई डरा नहीं सकता है और किसकी औलाद भी नहीं है. 350 गुन्हे दाखल आहे, 350. या एका महिन्यामध्ये 50 गुन्हे दाखल करून लढतोय, हे यात्रा काढतोय. 50 गुन्हे, 4 गुन्ह्यामध्ये 4 वर्षाची सजा पहिलेच झाली. पुढच्या 65 नंतर मला जेलातच राहावं लागेल तुमच्या आशीर्वादानं सगळ्यांच्या. आम्ही कधी त्याचा विचारच केला नाही. या सगळ्या याच्यासाठी लढतोय. आम्ही दिल्लीला गेलो, ऐकतच नव्हते. तो मंत्री आले तयारच नव्हता. 10,000 दिव्यांग आम्ही दिल्लीला घेऊन गेलोय, यायलाच नाही कोणी. आणि सरळ घुसलो महाराष्ट्र सदनमध्ये, पुरा महाराष्ट्र सदन खाली. 2 मंत्री आले पाया लागत, काय कैसे घुसे, तुम आए नहीं तो इधर घुसे, और यहाँ नहीं आते तो तुम्हारे घर में आ जाते थे.
हे लढाई सातत्यानं लढत लढत 182 शासन निर्णय काढला. काय अवस्था होती हो, 600 रुपये महिना, पहिले 400 मग 600 असे वाढत होते. 200 रुपये, 100 रुपये, 50 रुपये. लाजा वाटतं का साले हो, 200 रुपये. आम्ही संघटना सुरू केलं, काम सुरू केलंय, 600चे 1000 केले, 1000चे 1500 केले, आता 6000 मागितले होते देवा भाऊले. म्हटलं नाव देवा आहे तर पावणार देवासारखा. आता देवाभाऊ 2500 1000वर थांबले. आम्ही थांबत नाही, तुम्ही थांबले, आम्ही 6000 घेतल्याशिवाय थांबणार नाही. या देशामध्ये जर ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला आंदोलन करावं लागतं, तर साल्यांनो तुम्ही सत्तेत राहता कशाला? तुमची लायकी आहे का? 5% निधीसाठी त्या साहेबाला फोन करावा लागतंय. पहिले 2 कलेक्टरला झोडलं आम्ही, आता अधिक झोडावं लागेल एखाद्याला मधात. थोडा तो दरारा संपलेला आहे वाटतं. या रत्नागिरीच्या आम्ही त्याला सांगितलं सीओला, ते कोणी असेल ते काही महिला का कोणतरी आहे, मॅडम आहे, बोलणं बरोबर नाही आहे, कारण आम्ही जिजाऊचे लेकरं आहोत, आम्ही महिलांना बोलत नाही. पण काजल ताई आहे ना बोलाले, त्या काय चूप थोडं बसणार आहे. या सगळ्यासाठी सातत्यानं लढतोय आपण. वास्तविक जर आम्ही पाहतोय कुठलंही राज्य असो, मला काही त्या पक्षागिक्षाचं काही पडलेलं नाही आहे. आणि मी नेहमी सांगतोय का या पक्षागिक्षावर निष्ठा ठेवायची नाही, कोणताही पक्ष असो, बिलकुल नेत्यावर निष्ठा ठेवू नका. हे सगळे बदमाश असतात, हे तुमचे कधीच नसतं. एकदा सत्ता आली का ते तुमचा ते भवाले भाऊ म्हणत नाही, मी सांगतोय. सत्ता अशी गोष्ट आहे का ते माणसाला भावाला भाऊ ओळखत नाही. तुम्ही पाहिलं नाही का आता पालकमंत्री आहे मग त्यांनी काय करायला पाहिजे का नाही? नाव उदय, पण कधीतरी होऊ द्या ना त्याचा उदय. आम्ही <laughs> तर हे जे व्यवस्था आहे, मी नेहमीच सांगत असतोय. आता हे आंबा उत्पादक शेतकरी, एवढा गोड आंबा, म्हटलं हे माणसं सुखी असतात, हे माझ्यापेक्षा कडू आहे. मला असं वाटायचं बरं, काजूवाला, आम्ही जेव्हा लहानपणी काजू बिजू खायचे, अरे बापरे, जे काजू उत्पादक असेल ते किती श्रीमंत असेल. आणि इकडे आलो तर हे म्हणतात काजूलाच किडा लागलाय.
अरे केवढं प्रॉब्लेम आहे. अरे इकडे आंबा तुमचा अमेरिकेवाल्यानं वापस केला 93 का आत्ता 2017-18ला. तो अमेरिकेवाला काय म्हणत होता माहित आहे? त्या आंब्यात एकच किडा होता आणि म्हणून त्यांना एक्सपोर्ट तिकडलं नाकारलं तुमचे आंबे कोकणातले. आणि तो साला अमेरिकेवाला आमच्या इथे सफरचंद पाठवतो, 108 जंतू आहे त्याच्यात, 108 तरी खातो आम्ही. आमचे मोदीजी 56 इंचवाले झुकतंय, आमचा आंबा घेत नाही, सफरचंद कसं घेतं मराले? तुमच्या का बापाचं राज्य आहे साले हो? नाही, आमचा आंबा घेतला नाही तर आम्ही तुमचं सफरचंद घेणार नाही, सांगून द्या ना. जमत नाही. दादागिरी फक्त तुमच्यावर, सामान्य लोकांवर, भाईवर बहिनो. आता भाई गायब पण बहिनोही गायब, हे एकटेच दोघं जण उभे फिरते पुऱ्यावर. अरे सगळं वाटोळं करून टाकलंय. असं वाटत होतं मोदीजी आल्यानंतर काहीतरी बदल होईल, पण आता कापसावरचा आयात कर कमी केलाय, 11% आयात कर कमी केला. 25 लाख गाठी अमेरिकेतल्या भारतात येऊन पडल्या. कापूस उत्पादक मेला. मी त्या गोंदियापासून फिरत आलो, एक धडणी व एक चांगला केळा उत्पादक तसंच आहे, कांदा उत्पादक 2300 भाव रुपये होते तुमचे ऑगस्टमध्ये, आता कांद्याचे भाव आहे 500 रुपये. काय झालंय तुमच्या आंब्याच्या पेटीला आणि काजवाच्या पेटीला आणि त्या तुमच्या मच्छीमाराच्या फक्त व्यापाराचा हात लागू दे, दुप्पट होते. जेथपर्यंत तुमचा हात असते तेव्हा ते स्वस्त असते, आणि तुमचा व्यापाराचा हात लागला तर ते महाग झालं. म्हणजे कसं बामणाच्या शिवाय पूजा होत नाही, तसं व्यापाऱ्याशिवाय खाले भेटत नाही अशी अवस्था. पिकवतो आम्ही पण त्याचा हात लागल्याशिवाय जमत नाही. ही जी अवस्था आहे वाईट आहे आणि हे तोडावं लागेल. मी आल्या आल्या सांगितलं यांना का हे सगळे आमचे जे मच्छीमार असेल, काजू उत्पादक असेल, नारळ उत्पादक असेल, धान उत्पादक असणार, तुमचे आंबा उत्पादक, आपण आता निवडणुका हे थोडंसं होऊ द्या, कुस्त्या खेळणं यांच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, तुमच्या त्या नगरपालिका, कारण आजकाल सगळे गावागावात सगळेजण पक्षाचे एवढे पक्के असतं राव, ते त्यांची डोक्यात अशी कल्पना असतं का बाप मेला तर चालते, नेता मेला नाही पाहिजे. आमची मानसिकता गावात गावात काय झाली का बाप मराची मानसिकता आहे. बाप मेला तरी चालेल पण नेता मेला नाही पाहिजे, एवढी निष्ठा होणार. आणि मी नेहमी सांगतोय का बच्चू कडूवर निष्ठा ठेवू नका. निष्ठा ठेवायची असेल तर आपल्या मायबापावर ठेवा आणि त्याच्यानंतर आमच्या मातृभूमीवर ठेवा. दुसऱ्यावर निष्ठा ठेवायची गरजच नाही, काही गरज नाही आहे.
हे आमचे जे काही आमचे कष्ट करून आम्हाला ज्यांनी शिकवलं, ज्या मायबापानं, त्याच्यासाठी मेलो पाहिजे हो. आज आंबा पडतोय, आंबा उत्पादक शेतकरी घाट्यात आहे. मच्छीमारवाल्यांनी जर सांगितलं तर एक यादीच वाचली. मला वाटलं एवढ्या समस्या तर आमच्या नाही. मुंबई इथून जवळ आणि अर्धे कोकणग्रस्त मुंबईचे, ते मुंबईतून वापस जरी आले ना, हे सगळे कोकणातून जे मुंबईत गेले ना, हे एकदा वापस येऊ द्या. एक एवढंच आंदोलन करा फक्त. कोकणवाल्यांनी आपापल्या घरी कोकणात येऊन महिनाभर थांबायचं. मी सांगतोय, सगळे तालावर आल्याशिवाय राहणार नाही. सगळे तालावर. तुमच्याशिवाय मुंबई हलवू शकत नाही. मुंबई का राज तुम पर नहीं होना, तुम्हारा राज मुंबई वालों पर होना चाहिए. उलटा है. आम्हाला इथे सगळं आज आपण पाहतोय. मी त्या आमदार निवासमध्ये राहतो तर कोकणीच लोक आहे हो. ते लिफ्टमॅन कोकणी, तो ऑटोवाला कोकणी, सगळे कोकणी लोक आहे. म्हटलं बरं झालं कोकण गरीब आहे. तुमच्याजवळ पैसा असता तर मुंबईवाल्याला भांडे घासायला माणसंही सापडले नसते. यांच्या बाया सगळ्या अळगाय पेगळ मोठ्या मोठ्या झालेल्या आहे. कुत्रे पोसणं, हे करणं, ते करणं, त्यांना ते भांडे घासता येत नाही, भांडे धुता, कपडे धुता येत नाही. आणि तुमची गरिबी राहिली नसती तर ते नशिबी आली नसते मुंबई. खेडे गरीब झाले पाहिजे. जेवढं गाव गरीब राहील तेवढ्या कंपनीवाल्याला स्वस्त दरात मजूर भेटन, कामगार भेटन. तंत्रच आहे, सूत्र आहे, सरळ सूत्र आहे. तुम्ही जेवढी गरिबी राहात तेवढा आम्ही पाहतो रोजगार शहरामध्ये उपलब्ध होणार आहे. मग आमचा माणूस तिकडे कंपनीत आणि बाई आमची भांडे घासाले. सरळ सूत्र आहे. जाणीवपूर्वक गरीब ठेवलं जातं. हा जो रस्ता आहे रत्नागिरी गोवा मुंबई, हा का बरं एवढा बेकार आहे? सगळे सरकार पाहिले या रस्त्यानं, सगळे सरकार, एकही सरकार सोडलं नाही. कधी आलो ना मी 10 वर्ष अगोदर आलो तो रस्ता असाच बदलतच नाही. एवढे मेले तरी बदलत नाही. आम्ही विचार करतो या रस्ता का बरं असा बदलत नाही? कारण या सगळ्या नालायकानं आता सगळ्या तो रस्ता बेकार झाल्यावर जमिनी स्वस्त आहे, सगळ्या जमिनी घेणं सुरू केलेल्या आहे. जेवढे रस्ते बेकार राहील तेवढे तुम्ही त्या जमिनीचे भाव तेवढे डाऊन होतं. ते सूत्रच आहे हो, सरळ सरळ सूत्र आहे. आणि ह्या 10-15 वर्षात जेवढा हात मारायचा तेवढा मारून टाकायचा. तुमच्या जमिनी स्वस्त भावात घेतल्या. माझ्याकडे तर मी सांगतोय त्या धारणीमध्ये, चिखलदऱ्यामध्ये त्या भागात रस्ते एवढे बेकार होते, जसे सगळ्या व्यापाऱ्यांना रस्ते घेतले चौपदरीकरणच करून टाकले.
सगळ्या जमीनचे भाव वाढले. टप्प्याटप्प्यावर मारतो तुम्हाला सत्तेवाले, टप्प्याटप्प्यावर मारतो. जमिनी विकू नका, हे किमान 5-10 वर्ष जमिनीला हातच लावू नका सांगतो. हे पुन्हा ते दिवस येणारच आपले. तुम्ही जमीन सोडल्या पाहिजे म्हणून सगळ्या इकडे आम्ही पाहतोय मारामारी आहे. 6.5 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे. कुठे त्याचा उद्रेक आहे? काहीच नाही. ह्या सगळ्या जमीन सोडावं, तुम्ही चाकरी करावी तिकडे, हे सगळं त्याच्यासाठी प्रयोग आहे, लक्षात घ्या. हे सगळे षडयंत्र आहे. जागतिक वर्ल्ड बँक काय म्हणतंय, त्यांची जबरदस्ती आहे का 40% जनता, खेड्यातली 40 करोड जनता ही शहरात गेली पाहिजे. म्हणजे आज जे आपण पाहतोय का हे सगळं बॅलन्स अनबॅलन्स करत आहे. म्हणजे 2% लोकांवर 98% लोक उचलून 2% जमिनीवर घेऊन जायचे आणि तिथं सगळ्या त्या कंपनीवाल्यांच्या व्यवस्था तयार करून घ्यायच्या. वर्ल्ड बँक बर्डन करतं, नेहमी नेहमी सांगते भारत सरकारला का ऐसा क्यों नहीं हो रहा है. कोरोनामध्ये सगळे वापस गेले, अर्धे अधिक लोक वापस खेड्यात गेले आणि खेड्यातलं जीवन इतकं वाईट करणं सुरू केलेलं आहे. त्याच्यासाठी एकत्र लढायला मी पहिलेच म्हणतोय, मी जातीभेदाने धर्माची लढाई लढायला नाही आलो, मी पैशाची लढाई लढायला आलो. ते जिंकले आम्ही, 1000 2500 केले ना दिव्यांगाचे, हे पैशाची लढाई जिंकलो आम्ही. पैसा आता कहाँ से और जाता कहाँ है उस पर ख्याल रखो. जास्त इतिहासात शिराची गरज नाही आहे, अर्थशास्त्रामध्ये एक शिरा. अर्थशास्त्र काय म्हणतं, आमच्या बजेटमध्ये आमचा हिस्सा किती आहे ते बघा. त्या बजेटमध्ये आमचा हिस्सा जर नसल, आम्ही काढायला लावले नाही का? जे सरकार 1 रुपया वाढवायला तयार नव्हतंय त्या दिव्यांगासाठी आम्ही 1000 रुपये वाढवायला लावले आणि थांबणार नाही. 182 शासन निर्णय आपण काढले. आता अंत्योदय योजना असेल, घरकुल योजना असेल, दिव्यांगाचं आरक्षण असेल, राजकीय आरक्षण असेल, या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला भांडायचं आहे. आणि शेतकऱ्याची कर्जमाफी, आमचे देवाभुवनाचे सातबारा कोरा कोरा कोरा, 3 डाव म्हटलं कोरा कोरा, एक डाव तर कर, 3 डाव कोरा म्हटलंय. मग आंबा उत्पादक शेतकरी शेतकरी नाही, आता तर तुम्ही मच्छीमारवाले पण कृषीमध्ये आले. तो कृषी शेतकऱ्याचा धंदा पहिलेच घाट्यात आणि त्याला आधी घाट्यात घेऊन आले. अरे त्या कृषीला दर्जा द्यावा लागेल, कृषीचा दर्जा देऊन नाही होत. कृषी क्षेत्राला दर्जा कुठं आहे? दर्जाच नाही. तुम्ही याच्या अगोदर हे आंबा उत्पादक शेतकरी रडत आहे आणि तुम्ही जे रडत आहे तिथंच येऊन बसले.
म्हणजे हे सुखी आहे का? तर नाही, काही धोरणं नाही आहे. सगळं गरीब करण्याचं व्यवस्थित षडयंत्र चालू आहे. आणि ते कोणता तुमचा तो जिंदाल बिंदालवाल्याला ते इकडे तिकडे गॅस काय म्हणतो तो ते जागेत तो निर्माण करतोय, स्टोअर करणार आहे. मी सांगतोय त्यांना स्टोअर करायसाठी जर एक कुदई जरी मारली ना तर आम्ही जिंदालच्या प्रकल्पावरच कुदई मारून चालेल, सोडणारच नाही. आणि कायदा काय आहे, खाजगी कंपनीवाल्यांना जर जमीन शेतकऱ्याची घ्यायची असेल तर 2013चा अधिनियम आहे. तू काय सांगतं, 80% संमती असल्याशिवाय कुठलाही खाजगी प्रकल्प उभा करता येत नाही. 80% शेतकरी जबरदस्ती केली तर IPC 442, 441, 445, 447 गुन्हा दाखल होतं. घाबरावचं नाही कंपनीवाल्यांना, बिलकुल घाबरा. यांना जमिनी द्यायच्याच नाही, काही गरज नाही. द्यायच्या असेल तर अर्धा शेअर, जितना कमाएंगे उसका 25% हमको मिलना चाहिए. अगर नहीं मिलता है तो हम देने वाले नहीं है. आणि काही घबराची गरज नाही आहे. एकदा तुम्ही जागे झाले, हे संख्या गिंख्या सोडा हो. छत्रपतीनं 7 लोक घेऊन स्वराज्याची सुरुवात केली होती. 7 लोक जेव्हा तोरणा हाती घेतलाय ना, तेव्हा तोरणा हाती घेताना सातत्यानं आज घेऊ उद्या घेऊ सातत्यानं स्वप्न पडायला लागले होती. आणि जिजाऊ मासाहेब मुद्दाहून सांगत होते, सुरुवात करा लढाईची. आणि जेव्हा तोरणा हाती घेतलाय तेव्हा आदिलशाहीचं सैन्य 100-150 मीटरवर 50,000चं बसलं होतं. तिकडून निजामशाही दौलताबादले होती, मोगलशाही होती, कुतुबशाही होती, चौफेर शाया होत्या. आणि 7-8 लोक छत्रपती शिवाजी महाराजांसवंगडी 7 लोक, 7 तरुण मुलं तोरणा हाती घ्यायला लागते. त्या तोरणावर 250 सैन्य होतं फौज पाट्याचे. 7 लोक, काय धाडस आहे हो. म्हणजे एवढं धाडस आले कुठून? दादोजी कोंडदेव म्हणायचे, अरे ते तोरणा घेता घेताना आपल्याला लपाले तरी कुठे जागा आहे, उद्या नाही आला ताब्यात आणि ते सैन्य धावून आलं तर चीरफाड होईल, शिल्लक राहणार नाही कोणी. जिजामा काय म्हणते, नको राहू दे शिल्लक, पण स्वराज्याची सुरुवात झाली पाहिजे. ते सुरुवात करायची आहे या सामान्य माणसाच्या लढाईची. जाती पाती धर्माचं राजकारण तुम्ही करत बसा चालव, आम्ही हक्काची लढाई लढणार आहोत, हक्काचं आंदोलन सुरू करणार आहोत. जे माझ्या वेदनेचं आहे, ते कष्टाचं आहे, ते दुःखाचं आहे, त्या दुःखाची लढाई आम्ही खऱ्या अर्थानं मोठी करणार आहोत. महाराष्ट्रभर आम्ही पायाखाली घातलंय. मला माहित आहे याच्यातून मला काही राजकारण साध्य होणार नाही. जे शरद जोशीच झालं नाही तर माझं काय होणार आहे? ज्या शरद जोशींनी आम्ही सांगतोय इंग्लंडची नोकरी सोडून, 2.5 लाखाची नोकरी सोडून ते इकडे आले.
2.5 लाखाच्या नोकरीवर त्यांनी सगळं पाणी सोडलंय. 30 वर्ष धावत होते महाराष्ट्रात, 30 वर्ष. आणि 30 वर्षानंतर काय हाती आलं? त्यांना गोळीबार झाला, एकदा रक्तबांबळ झाले. रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र महार धावत होते आणि घरी बुवा येत नाही म्हणून पत्नीनं आत्महत्या केली. वाटोळे झाले संसाराचं. आणि उभे राहिले तर शेतकऱ्यांनाच मत मारले नाही, कारण जातीचा नाही आहे म्हणून. ही अवस्था आहे आमच्या भारताच्या लोकशाहीची. आम्हाला व्यवस्थित काम करणारा गडी पाहिजेच नाही कधी. आम्हाला आमच्या जातीचा पाहिजे, पक्षाचा पाहिजे, पैसेवाला पाहिजे. एक दिवसाच्या पैशानं भूक मिटणार आहे आमची. आजही कित्येक लोक बगर घरानं राहते. मी जातोय यांच्या गावात, काजलताईच्या गावात गेलोय, ते कोणतं जयगडला गेलोय, जिथं कंपनी आहे तिथंच लाईन नाही. त्या कंपनी जयगडला अजूनही लाईन भेटत नाही, अर्धी लाईन येतं, अर्ध्या येतच नाही लाईन. पाणी सगळं दूषित झालंय. एका कंपनीसाठी अख्खं विहिरीच्या विहिरी दूषित होत चाललेलं आहे. कंपनीवाला महत्वाचा झाला, तुमचं जगणं महत्वाचं नाही. हा सगळा झालेला बदल लक्षात घ्या. हा पैसा जातो कुठं? 3.5 लाख कोटीचं बजेट, 7.5 लाख कोटीचं बजेट आहे आपल्या महाराष्ट्र सरकारचं, 7.5 लाख कोटीचं बजेट. आणि 7.5 लाख कोटीमध्ये दिव्यांगाला किती देतो? 1400 कोटी. 1400 कोटीमध्ये त्याच्यातला 1000 ते 1200 कोटी रुपये हे शिक्षक कर्मचाऱ्याला खर्च होतं. अपंगासाठी तो प्रॉपर होतच नाही, त्याच्यासाठी सरकार समोर येत नाही. कायदा म्हणतो 5% खर्च झाला पाहिजे, 7 5 35,000 कोटी खर्च झाला पाहिजे आणि फक्त 1400 कोटी होते. हे लढाई मोठी करावं लागेल. किती केलंय आमच्या शेतकऱ्यासाठी बजेट? किती ठेवलंय? 9,000 कोटी. तेलंगणानं ठेवलंय 45,000 कोटी. तेलंगणाचं बजेट किती आहे? 3.5 लाख कोटी. अर्ध बजेट आहे. अर्ध्या बजेटमध्ये शेतकऱ्यासाठी 45,000 कोटी आहे. हे 7.5 लाख कोटीचं बजेट आहे आणि आमच्यासाठी शेतकऱ्यासाठी 9,000 कोटी ठेवलेलं आहे. लढणार कोण? या देशामध्ये जो जो काम करतोय तो उपाशी मरतोय आणि जो बेमानी जो जगतोय तो मालामाल होतोय. लढे यांच्या विरोधात लढावं लागेल आम्हाला. म्हणून तो कोण कोकण, कोण विदर्भ, कोण मराठवाडा, कोण ओबीसी, कोण मराठा, कोण हिंदू, कोण दलित, कोण मुसलमान, हा माझा शेतकरी, माझा दिव्यांग तो सगळ्याच जातीचा आहे, सगळ्याच धर्माचा आहे, सगळ्याच पार्टीचा आहे. त्याच्यानं जात पात धर्म नाही. आमचं जगणं एक आहे, आमचं लढणं पण एक होईल. आम्ही लढू पण एकत्र. या ताकदीनं लढावं लागेल. आणि गावात जिल्ह्याचा संघर्ष, एखादा बीडीओ 5% खर्च करत नसन, शिव बिलकुल बिंदास हो त्रिपाठी, त्यांना तुम्हाला नोकरीवर आहे, तुम्ही म्हणा जमत नसन तर दुसरी एक फळी तयार करा. असा कसा शिव खर्च करत नाही? काय फरक पडणार आहे एखादं आंदोलन केलं तर? उतरा रस्त्यावर आणि हक्काची लढाई लढणं सुरू करा आजपासून.
तुम्ही कधी कधी निव्वळ आंबान फणसून चालत नाही, नारळ पण धुता आलं पाहिजे. पहिला आंदोलन नारळ घेऊनच करा हातात, आणि ते शिल्लेलं चांगलं व्यवस्थित, त्याच्यातल्या सगळ्या बुच्या काढलेल्या, म्हणजे मग खऱ्या अर्थानं पूजा होईल अधिकाऱ्यांची. काय मस्ती आली अधिकाऱ्यांना. एका कलेक्टरला पगार 3.5 लाख, 4 कर्मचारी वेगळे, ड्रायव्हर वेगळा, टेलिफोन घेणारा वेगळा. तो एक कलेक्टर घरी आणि त्याच्या ऑफिसमध्ये 11 माणसं ठेवतोय त्याच्या व्यवस्थेसाठी. 11 माणसं. काम काय हो? कलेक्टर कधी तालुक्यावर जाताना दिसला तुम्ही? कधी आम्ही पाहतोय त्या सगळ्या जिल्ह्यामध्ये फिरताना कुठेतरी समस्या ऐकताना दिसला कलेक्टर? मस्ती आली साल्यांना, एवढी मस्ती आली. आमचे सर राज्यकर्त्याचे काय त्यांच्या 2-3 फाईल क्लिअर केल्या, त्यांचं भलं झालं का तुम्ही जाना वाहत तिकडे समुद्रात, काही लेनदेन नाही. आमच्या आमदाराचा पगार 2010 मध्ये 70,000 रुपये होता, आता तो 3.5 लाख झालाय. मग तर आम्ही मारले, पगार आमदाराचे वाढले आणि आमच्या पगारासाठी भांडावं लागते. हे सगळे 5% देशामध्ये मी सांगतोय काय सुवर्ण काळ आलाय. देशामध्ये 5% कुठेच खर्च होत नाही, फक्त महाराष्ट्रात होतो. आणि देशामध्ये नाही, जगामध्ये पहिलं मंत्रालय महाराष्ट्रात निर्माण झालंय. आम्ही बदनाम झालो का बच्चू कडू कायले गुवाहाटीला गेला, म्हटलं जाऊ दे, एक डावच आहे, होऊ दे बदनाम, पण मंत्रालय जर भेटत असेल दिव्यांगाले तर हे बदनामी परत येईल, संपून जाईल आमची. आम्ही त्याच्यात खलास झालो, आमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलला. पण मला अभिमान आहे का जा आज मंत्रालयात जे पाटी दिसतं ना, ते दिव्यांग मंत्रालयाची पाटी पाहून आम्हाला ऊर भरून येतं आमचा.